नमस्कार मंडळी, आज आपण रक्षाबंधन स्पेशल नारळी भात कसा करायचा ते पण खूप साध्या सोप्या पद्धतीने बघणार आहोत. खूप अफलातून लागतो आणि खूप लवकर होतो हा, खायला पण खूप भन्नाट लागतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अर्ध ओलं नारळ घेतलेले आहे, असे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून आपल्याला या नारळाचं दूध काढून घ्यायचंय. या पद्धतीने इतकं बारीक करून घ्यायचंय, खोबरं दळून घेतलेले. आता याचं दूध काढून घ्यायचंय. इथे एक वाटी ठेवायची आहे, त्याच्यावरती असा रुमाल टाकायचा आहे आणि जे खोबरं दळलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे सगळं. इथे बघू शकतात हा सगळा खोबऱ्याचा चव इथे टाकून घेतलेला आहे. हे आता पिळून घ्यायचे, घट्ट करून पिळून घेणार आहोत, म्हणजे छान दूध निघतं. या पद्धतीने आपल्याला असं कडक पिळून घ्यायचे. इथे पाहू शकतात अर्धी वाटी आपण खोबरं घेतलं होतं, तर अर्धी वाटीचं अर्धी वाटीच दूध निघालेलं आहे, पाहू शकतात. इथं केशर दूध घेतलेले आहे, दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे, लवंग, काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले, बघू शकतात. इथे बासमती तांदूळ घेतला आहे एक वाटी, सुगंधी तांदूळ घ्यायचा आहे. सेम वाटीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. एक वाटी इथं साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी नारळाचं दूध घेतलेलं आहे, बघू शकतात. हे तांदूळ धुवून घेतलेले, 2 मिनिटं भिजवून द्यायचे. आपण जी वाटीचं मेजरमेंट घेतलेलं होतं तांदळाचं, तेवढे 1.5 वाटी इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे तूप छान गरम झालेलं आहे, वेलची टाकून घ्यायची आहे, लवंग, दालचिनी, मस्त कलर छान झालेला आहे. आता काजू आणि बदाम टाकून घ्यायचे, ते पण लालबुंद भाजून घेणार आहोत. आता जो धुतलेला तांदूळ होता तो टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे बेदाणे टाकून घ्यायचे. तांदूळ तुपामध्ये 2 मिनिटं असे फ्राय करून घेणार आहोत. इथे 1 वाटी इतकं पाणी टाकायचं आहे. जेवढे तांदूळ घेतले तेवढे पाणी टाकून घेतलेले. इथे मिक्स करून घ्यायचे पाणी टाकून. पाणी टाकून नॉर्मल उकळी आली की हे नारळाचं दूध टाकायचं आहे. आता साखर मिक्स करून घ्यायचंय आणि झाकण ठेवून मंद आचेवरती आता वाफवून घेणार आहोत. इथे बघू शकतात जवळजवळ आपला भात होतच आलेला आहे. आपण जे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे त्याचा जो चव होता तो पण थोडासा टाकून घेणार आहोत. याने छान भाताला मऊपणा येतो. आणि इथेच आता जे केशरचं दूध करून ठेवलेलं आहे हे पण टाकून घ्यायचं आहे. परत आपण 5 ते 10 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. आता पाहू शकतात भात असा मस्त तयार झालेला आहे. आता काढून घेणार आहोत आपण. बघू शकतात किती सुंदर झाला आहे हा नारळी भात. तुम्ही या रक्षाबंधनला नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर, चवीला पण खूप भन्नाट लागतो हा नारळी भात. तर तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.